नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? आता आम्ही चाललो आहे एक्सपिरियाला मूवी बघायला. साबरमती खूप छान मूवी आहे असं मिस्टर म्हणत होते. ट्रेलर खूप छान आहे आणि रिअल स्टोरी आहे गुजरातची, तर त्यासाठी आम्ही बघायला चाललो आहे आज. आणि अ, सुट्टी आहे तर एन्जॉय करतो आज. आणि बाबू बघा स्कूटीवर बसलाय. बाबू, आता आपण कारने चाललोय जिमल्या, कारवर चाललोय, कारसर चाललोय, कारसर. बाबू आणि मी एकदम मॅचिंग झालोय, मॅचिंग मॅचिंग. आणि मिस्टरने वेअर केलंय व्हाईट कलरचं टी शर्ट. हो, ॲक्च्युली खूप अ, दिवसांनी चाललोय मूवी बघायला, कारण अ, आम्ही त्या दिवशी सिंगम ब- पाहिला, पण अ, सगळे आम्ही सिस्टर्स गेलो होतो. आणि आज अ, खूप दिवसांनी मिस्टर अ, आमच्यासोबत मूवीला येत आहेत. आणि गुड्डी पण येते, म्हणजे माझी बहीण दामिनी पाटील, तिचं पण चॅनल आहे, तुम्हाला माहितीच आहे.
Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.
तर मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत. धनुष माऊ गुड्डी, तुला भूक लागली? भूक लागली आहे? काय पाहिजे मग तुला? काय खातो?
हे काय पाहिजे बाबू?
पॉपकॉर्न पाहिजे त्याला.
पॉपकॉर्न ना मिक्स घेऊया ना?
हो, मिक्स.
मिक्स घ्या.
धनुष तेव्हा तिकडे पॉपकॉर्न येते, घेऊया आपण.
मीडियम घ्यायचं का?
हा, मीडियमच घेऊया.
बाकी काय लागतं का?
धनुष इकडे बघ, हे बघ, तुला का कुठलं पाहिजे सांग त्यांना. मिक्स बोललंय डॅडा. हा ठीक आहे. बाबा असला तंबोरा.
हा रिअल स्टोरीवर आधारित आहे. तुम्ही सगळ्यांनी बघून या, हा पिक्चर खूप छान आहे.
When star falls into the
तर मंडळी, मूवी आम्ही बघितलेला आहे आणि खूपच छान असा मूवी आहे. रिअल स्टोरी आहे त्याच्यामध्ये. अ, म्हणजे अ, गुजरातला ही स- सत्य घटना घडली होती. अ, साबरमती एक्सप्रेसमध्ये अ, दोन डब्बे जाळ जाळले होते, म्हणजे आग लावली होती. आणि अ, अ, खूपच छान मूवी आहे, तुम्ही नक्की बघा. अ, खूप आवडला मला मूवी.
सत्य घटनेवर आहे, सर्वांनी बघायला जा.
सर्वांनी बघायला जा कारण सत्य.
पक्का भारी पिक्चर आहे, पक्का भारी पिक्चर आहे.
आणि बाबू बसलाय आता हॉर्सवर. डॅड्यानी त्याला हॉर्सवर बसवलंय. बाबू हाय कर, हॅलो, ये. आता बाबू horse.
They're all in line and we are ready for the start.
ओ हे खूप जोरात हलतं का?
And they're off. Great! Great!
Press करून ठेवा.
Great. Bronto Dream goes straight into the lead. Crackerjack is the second. Hamilton is the third. Hamilton has the lead.
start button कुठे आहे?
Crackerjack is the second. Bronto Dream is the third. Great. Get ready to jump. Crackerjack goes straight into the lead. Hamilton is the second. Bronto Dream is the third.
हे आहे का?
हे लागलं लागलं झालं.
हा बघ बाबू, याला पकड, याला पकड.
Bronto Dream goes straight into the lead. Crackerjack is the second. Charger is the third. Great.
शेपटी बिपटी आहे बघा.
Get ready to jump.
काही मंडळी, शेपटी वगैरे भारी.
Crackerjack goes straight into the lead. Bronto Dream is the second. Charger is the third. Get ready to jump. Great. Jump.
ये फर्स्ट धनुष, फर्स्ट आला तू. ये
एका याच्यावर किती जण आहेत? बाबा बाबा, जामच फास्ट जायचंय. बाबूला दीदीला भेटायला जायचंय ना बाबू? सगळ्यांना तोडून फोडून चालला दीदीला भेटायला. पोचलो, ये मी पोचलो. फोटो बघ बाबू.
इथे आम्ही टॉईजच्या दुकानामध्ये घुसलेलो आहोत आता. आणि हे त्या यांचं टॉईजचं आहे. आणि इथे मला बाहेरून असं दिसलं, मस्त आहे ना, किती छान आहे. म्हणजे खरोखरचा घ्यायची गरजच नाही ना.
हे चले बाबू, या इकडे बाबू.
मला तर खूपच आवडलं. मंडळी, तुम्हाला कसं वाटलं?
बाबू हॉट व्हील्स.
बाबू इकडे बघ, टॉर्टॉईज ना. हा निमो. बाबू
हे आधी नीट लाव बाबू. इथे ती वीस हजाराला आहे, ती आपल्याला मुंबईला सात ते आठ हजारामध्ये भेटून जाईल.
कितीला आहे बाबू?
वीस हजार.
Twenty thousand only.
हे बघ पंचवीस हजार.
प्राइस बघा मंडळी,
ए, पंचवीस हजार ही बाई, पंचवीस हजार.
आणि यात मुंबईला सात ते आठ हजार.
ही पंचवीस हजार. याच मुंबईला सात ते आठ हजार. मंडळी अजिबात घेऊ नका इथे.
आता अं, माऊ चालली बाबूला कार्स मध्ये बसवायला.
रेड रेड
गुड्डी रेड मध्ये बसव त्याला, त्याच्यामध्ये तो नाही बसत.
त्याच्यात नाही बसत.
धनुष तू यामध्ये नको बसू, त्याच्यामध्ये बस. धनुष तू याच्यामध्ये बस. ये बाबूची रेड गाडी. धनुष बाबू बाय बाय सोनुल्या, बाय बाबू, बाय बिंदू.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, I swear perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you were running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, I swear perfectly. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for
तर मंडळी आम्ही आता चाललो घरी आणि घरून आम्ही निघू प्रॅक्टिससाठी डायघरला.
आणि आज मी प्रॅक्टिसची सुद्धा व्हिडिओ काढणार आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते किती किती मुली आमच्या ग्रुपमध्ये आता आलेल्या आहेत, आज वाढणार आहेत. आणि अर्धा डान्स शिकवायचा बाकी आहे, खूप कमी दिवस राहिलेत आणि तरीसुद्धा बऱ्यापैकी डान्स शिकवलेला आहे. पिकअप पण छान आहे पोरींचा. आणि सगळ्या माझ्या दिराच्या मुली आहेत माझ्या गावातल्या डायघरच्या. आणि मला अभिमान वाटतोय की मी डायघरमध्ये येऊन ग्रुप बनवून मी डान्स बनव डान्स शिकवतीये. दामिनी पण माझ्यासोबत असते शिकवायला. आणि दरवर्षी आम्ही डान्स ग्रुप नेत असतो. आणि यावर्षी मागच्या वर्षी सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या होत्या.
सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या होत्या. मुंब्रा, दादर, कुर्ला साईडच्या होत्या सगळ्या. पण आमची प्रॅक्टिस सगळीकडे असायची, एका ठिकाणी नसायची. पण या वर्षीपासून आम्ही एकाच ठिकाणी आमच्या स्वतःच्या हॉलवर घेतो. तर तुम्ही नक्की बघा आमची प्रॅक्टिस.
आज तुम्ही प्रॅक्टिस तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि छान असा जोगवा आम्ही बसवतोय आणि एक कोळी गीत बसवणार आहे.
एक कोळी गीत बसवतो.
धनुष झोपला होता. मूवीमध्ये पण थोडा त्रास देत होता तो, कारण त्याला ते गेम झोनमध्ये जायचं होतं. आणि आता गेम खेळून खेळून थकला आणि आता चाललो घरी. मग घरी गेल्यानंतर स्कूटी घेऊन मग आम्ही जाऊ डायघरला. चला तर मग. तर मंडळी, मी आता पोचलेली आहे डायघरला आणि आत्ताच आम्ही आलो मॉलवरून आणि खूप छान पिक्चर होता. तुम्ही पण सगळ्याजणी बघा. आणि साबरमती एक्सप्रेस करून हे जी ट्रेन आहे त्यावर रिअल स्टोरी आहे आणि तुम्ही नक्की बघा. मी खूपच तुम्हाला आग्रह करते की तुम्ही नक्की म्हणजे नक्की बघा. तुम्हाला जे गुज गुजरातला घडलं ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता आम्ही मी आलेली आहे, इथे पोचलेली आहे. आणि आता माझे या स्टुडंट आहेत, या माझ्या स्टुडंट आहेत आणि अजून येत आहेत. आणि आमची आज ब्लॅक थीम आम्ही ठेवलेली आहे. आणि इथे दामिनी आहे. गुड्डी,
हा, सगळ्यांनी कॅश दिलेली आहे बघा, कॅश घेतो आम्ही.
आणि आणि हिचं नाव मी मी तुम्हाला ओळख करते, बोल.
Nidhi Pravin Pawse.
Okay.
Swarali Sandeep Patil. Aruhi Kedarnath Patil.
आणि आमचा एक जोगवा आहे आणि एक कोळी डान्स आहे. आणि तुम्हाला कसं वाटतं आम्ही शिकवतो तर?
एकदम भारी आहे.
आणि मी म्हणजे नेहमीच आम्ही दरवर्षी ग्रुप नेतो डोंबिवलीला, आगरी महोत्सवला, दिव्याला, ठाण्याला, कल्याणला, भिवंडीला. पण या टायमाला मी ठरवलं की मी माझ्या गावापासून सुरुवात करेन. आणि आमचं गाव कधीच आमच्या गावातून कधी ग्रुप गेला नव्हता ना. आणि मी असं ठरवलं की मी ज्या गावात मला दिलं त्या गावातून मी जर ग्रुप नेला तर प्रत्येक वर्षी मी आगरी महोत्सवला नेत जाईन. आणि या मुली खूपच हे आहेत, हौशी आहेत आणि सगळ्यात मला एवढ्या छान कलाकार मिळाल्यात की त्यांना हौस आहे खूप आणि असं असलंच पाहिजे. आणि या वयामध्ये जर ॲक्टिव्हिटीज नाही आपण ठेवल्या तर काय नाही का, कारण गॅदरिंगमध्ये तर घेतातच सगळेजणं, पण आपल्याला ज्यात आवड आहे, आपल्याला शिक्षण घेऊन पण शिक्षण पण घ्यायचं आहे आणि आपल्याला आपली कला पण जोपासायची आहे. आणि आगरी महोत्सव हे आपलं म्हणजे प्रत्येक जातीचे तिथे बघायला येतात, आगरी समाजात काय काय असतं वगैरे, लांबून लांबून लोकं पाहायला येतात आगरी महोत्सव. आणि कसं आहे ना, आपल्याला आपली संस्कृती जपायची आहे आणि आपली जी परंपरा आहे ती लोकांपर्यंत पोचवायची आहे. तर लहान पोरींना मी असं सांगू इच्छिते की तुम्ही घरात नका बसू, जेव्हा आगरी महोत्सव येत जाईल, जेव्हा डोंबिवलीला किंवा कल्याणला, ठाण्याला, दिव्याला तुम्ही पार्टिसिपेट करत जा आणि तुम्ही तुमची कला सादर करत जा. तुम्हाला पण तुमचं जे टॅलेंट आहे ते पु-, पुढे पोचवायला मिळत जाईल. आणि आज आमचा असा हा ब्लॅक थीम आम्ही ठेवलेली आहे. आम्ही असं आता रोजच एक एक रील्स बनवायचं ठरवलं आहे. या पोरी पण खूपच हौशी आहेत. आणि ही जी आहे हिचं नाव. तर मंडळी आता आमची प्रॅक्टिस पूर्ण संपलेली आहे आणि बाकीच्या पण पोरी आलेल्या आहेत, माझ्या ज्या स्टुडंट आहेत त्या. आणि ही माझ्या दिराची मुलगी आहे, नाव सांग.
स्वराली पाटील, हिमाली पाटील, किंजल पाटील, पूर्वी पाटील, हितिशा पाटील.
मोस्टली सगळ्या पाटीलच आहेत. आणि इकडे बघ, ह्यांची झाली ओळख, मगाशी झाली ओळख.
हाय, आमचं नाव
ही कथ्थक डा कथ्थकच्या क्लासला जाते लोढाला. आणि तुझं नाही, हा हिचं नाही झालं.
कृतिका खुटारकर.
ही कुटारकर आहे.
वैदेही पाटील.
आणि ही, ही तुझं झालं, ही लाजतीये.
झालं.
तर आमची आता प्रॅक्टिस पूर्ण झालेली आहे आणि सगळे थकलेलो आहोत. ॲक्च्युली काय ऑडिशन पण जवळ येतं आहे आणि आमची प्रॅक्टिस झालेली नाही आहे, कारण की पूर्ण ग्रुप आमचा तयार होत नव्हता. सगळ्या मुलींनी खूप चांगला कोऑपरेट केला. दामिनी पण आहे माझ्यासोबत आणि आम्ही दोघीजणी डान्स शिकवत असतो. आणि आता मी डायघरला सुद्धा डान्स क्लास ओपन करणार आहे. तर कोण कोण येणार आहे?
ऑलमोस्ट सगळ्या
ऑलमोस्ट सगळ्या जणी येणार आहेत. आणि मला म्हणजे यावर्षी प्रत्येक वर्षी मी वेगवेगळे ग्रुप बनवून जात असते आगरी महोत्सवला, पण यावर्षी मी असं ठरवलं की मी माझ्याच गावामधून सुरुवात करेन. तर यावर्षी मला माझ्या गावामधून जायची मला संधी मिळाली, कारण सगळ्या मुली पण खूप कोऑपरेट करतात मला आणि सगळ्यांनी लगेच लगेच नावं दिली. आणि असं पण नाही की मला हा पूर्ण ग्रुप मिळाला, असं पण नाही, एकीने दुसरीला बोलवून, दो दुसरीने तिसरीला बोलवून, असं बोलवून बोलवून आम्ही पूर्ण असा ग्रुप तयार केला. आम्ही
हिने ओरडा पण खाल्लेला आहे आपल्या ग्रुपसाठी.
हिने बिचारीने माझ्यासाठी ओरडा पण खाल्ला. पण तसं म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाचा ग्रुप असा एकटीचाच बनत नसतो, तर सगळ्या मिळून असं सगळ्या मिळून असा एक ग्रुप असा होत असतो. युनिटी पाहिजे असते ग्रुपला. आणि जय आगरी जय कोळी. आणि तुम्हाला आमचा कसा ब्लॉग वाटला आजचा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चलो.
चलो.